नमस्कार मित्रांनो, आज आम्ही डोसा बनवणार आहोत. तर इथं सराजम बनवलेलं आहे डोश्याचं, बघू शकता. ह्याच्यात तांदूळ आणि पोहे बनवलेत. पोहे भिजू घातले होते आणि एक दिवस भिजू घातले तांदूळ आणि पोहे. दुसऱ्या दिवशी वाटण केले. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता असे डोसे बनवायचे. या सर्वजण खायला. एक माल तेल टाकायचंय. किती मस्त झालंय सराजम, बघू शकता. ह्याच्यात पोहे आणि तांदूळ रात्री मी भिजू घातले होते, रात्रभर भिजलेत, सकाळी वाटून घेतले. तर खायचा सोडा आणि मीठ टाकलेलं आहे आणि भिजू दिले 2-3 तास. बघू शकता. बारीक गॅसवर याला शिजू द्यायचं आता मस्तपैकी शिजतं. हे असं असं झालं ना, मग याला वाफवलं म्हणायचं. आपण हे झाकण झाकून घेऊ. असं बनलेलं आहे हे, बघू शकता. स्टॉप कर.
आणि ही चटणी बनवलेली आहे. ह्याच्यात खोबरं किसून घेतलंय, वाटून घेतलंय, डाळवं, परत तडका मारून घेतलाय जिरी मोहरीचा, लसूण अद्रक टाकलेले आहे आणि लाल मिरची टाकलेली आहे तडक्याला, बघू शकता. झाकून घेऊ. अशा प्रकारे सगळं आपण डोसे बनवून घेणार आहोत, वाफलं देणार आहोत असं सगळं.
इडलीचं बेटर झाले तयार. साराजम हो का बघू शकता तुम्ही. ह्याच्यात तांदूळ भिजू घातले तर आणि पोहे भिजू रात्रभर घालून तयार केले बेटर आहे, वाटून घेतले. हो का इथं अशा अशा प्रकारे इडल्या भांड्यात टाकून घेतल्या का बघू शकता. आणि ही 15 ते 20 मिनटं झापायचं असं. 10 झाल्या तयार आपल्या इडल्या. बघू शकता तुम्ही. हे बघा, इडल्या अशा मऊसर झालेल्या आहेत. हा का बघू शकता किती मस्त झाल्यात. तर व्हिडिओ कसा वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ पूर्ण बघा. कोणाला इडली आवडते ते कमेंट करून नक्की सांगा.